आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून आणखीन एक मोठी घोषणा केली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कर्जमाफीची घोषणा केली जाणार असल्याचं बोललं जात आहे. जवळपास नऊशे अडोतीस सोसायट्यांमध्ये शेतकऱ्यांनाही कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून हालचालींना सुरुवात करण्यात आली आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी मंत्री अब्दुल सत्तार यांनी कर्जमाफीबद्दल एक मोठं विधान केलं होतं. कर्जमाफीबद्दल आम्ही सरकारकडे विनंती केली आहे. केंद्र सरकारच्या मदतीनं राज्य सरकार काही वाटा टाकून तीन लाख रुपयापर्यंतचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का, याची माहिती सरकार गोळा करू लागलं आहे. सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक आहे असं अब्दुल सत्तार म्हणाले होते. त्यामुळं आता खरंच राज्यातील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.